शेवटचा प्रश्न, काय वाटतं तुम्हाला की जे मिशन 400 प्लसचा जो काही नारा दिलेला आहे NDAनं देशभरामध्ये आणि महाराष्ट्रात 45 प्लस महायुती, हे खरंच गाठणं शक्य होईल का?
तर महायुती म्हणून आम्ही मनापासून तो प्रयत्न करतोय. प्रचार करणं, लोकांना विश्वास देणं, काही वेगळ्या प्रकारे समोरची भूमिका मांडतात संविधानाच्याबद्दल, घटनेच्याबद्दल, मायनॉरिटीबद्दल, असे मागासवर्गीयांच्या मध्ये एक संभ्रमावस्था निर्माण करायची, काहीतरी गैरसमज निर्माण करायचे, असे वेगवेगळ्यांचं वेगवेगळे काम चाललेलं आहे. ते खोडून काढणं आणि खऱ्या अर्थाने लोकांना खरी बाजू समजावून सांगणं हे माझं काम आहे. आणि आजपर्यंत केलेलं काम लोकांना दाखवणं आणि तशा पद्धतीनं आम्ही इथली पण कामं करू ह्याबद्दलचा विश्वास देणं हे मी करतोय. आणि शेवटी जनता जनार्दन हे प्रमुख आहेत, ते ठरवतील, ते आपल्याला पाहायला मिळेल. कारण तुम्हीच काही प्रश्न विचारत असताना मला सांगितलं की असं असं आहे, अंदाज बांधता येणं कठीण आहे असं तुम्ही म्हणला काही लोकांना भेटल्यावर. त्याच्यामुळे आपण काय आपलं काम करत राहायचं आणि नंतर जनतेने काय आणलेलं आहे तो रिझल्ट बघायचा आणि पुढे जायचं.